नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं ऑलरेडी बी डी एस कंप्लीट झालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांनी एम डी एससाठीची नीट पी जीची परीक्षा दिलेली होती आणि त्याचा रिझल्टसुद्धा अनाऊन्स झालेला आहे. आपल्यापैकी जे विद्यार्थी पी जीसाठी ॲडमिशन घ्यायचं आहे, परंतु त्यांना स्कोअर कमी आलेला आहे, परंतु ते पात्र आहेत, असे जे पण विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी हे अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी या ठिकाणी शेअर करतो आहे. एम डी एसला ॲडमिशन घ्यायचं असलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा आणि या संदर्भानं आपल्यापैकी कुणालाही आमची मदत हवी असेल तर निश्चितपणे तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. सो विषय असा आहे की ज्या विद्यार्थ्यांनी एम डी एसची परीक्षा दिली, म्हणजे नीट पी जी एक्झाम दिली, ज्या माध्यमातून आता त्यांना पी जीसाठी प्रवेश घ्यायचा आहे, तर ज्यांचं बी डी एस पूर्ण झालं आणि एम डी एसला प्रवेश घ्यायचा आहे, अशा मुलांसाठी पुढे पी जीसाठीच्या भरपूर ऑप्शन्स उपलब्ध असतात, ज्यामध्ये मग पिडो ब्रांच आहे, प्रोस्थो आहे, ऑर्थो आहे किंवा अजून मॅक्सिलो फेशियल सर्जरी आहे किंवा इतर सगळ्या ज्या ब्रांचेस आहेत. परंतु आता ज्या विद्यार्थ्यांना या पी जीसाठीच्या प्रवेशासाठी जायचं असतं, तर मोस्टली मेजर क्रायटेरिया जो म्हणजे मेरिट बेसिसवर जावं. परंतु जर स्कोअर कमी आला असेल, परंतु आपली पेईंग कॅपॅसिटी आहे, आपल्याला परत रिपीट करायचं नाही आहे, वर्ष वाया जाऊ द्यायचं नाही आहे, तर अशा मुलं मग मॅनेजमेंटचा सहारा घेतात आणि त्या माध्यमातून आपलं पी जीचं स्वप्न पूर्ण करतात, म्हणजे एम डी एसचं स्वप्न पूर्ण करतात. तर यामध्ये मुख्यत्वे जे ज्या ब्रांचला जास्त मुलांचा ओढा असतो त्यामध्ये एंडो, पिडो, प्रोस्थो, ऑर्थो या सगळ्या ब्रांच आहेत. इतरसुद्धा बऱ्याचशा ब्रांच असतात, पेरिओ वगैरे, परंतु त्या त्या ब्रांचचं एक साधारण महाराष्ट्रामधलं एक पॅकेज आहे किंवा अदर स्टेटमध्ये त्याचं काहीतरी एक ठराविक रक्कम देऊन तुम्हाला ते ॲडमिशन मिळवता येऊ शकतं. सो महाराष्ट्राशिवाय मध्य प्रदेश, कर्नाटक अशा ठिकाणी किंवा राजस्थान वगैरे अशा ठिकाणी मुलं मोस्टली पी जीसाठी जातात. या संदर्भानं ज्या मुलांचा ओपनचा कट ऑफ ज्यांनी क्वालिफाय केलेला आहे, अशा सगळ्या विद्यार्थ्यांना ज्यांना ज्यांना आपल्याकडून ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. एम डी एससाठी जवळजवळ सगळ्या ब्रांचसाठी आपल्याकडे ऑप्शन उपलब्ध आहे. तुमचा ज्या ब्रांचचा इंटरेस्ट आहे त्या ब्रांचच्या संदर्भानं आपल्याकडे येऊन तुम्ही भेटले तर आपण निश्चितपणे तुम्हाला ते कुठे कुठे होऊ शकतं, त्याचं साधारण पॅकेज किती राहील, फर्स्ट इयरला किती अमाऊंट लागेल, रेस्ट थ्री इयर्समध्ये तुम्हाला किती अमाऊंट भरायची आहे, अशा सगळ्या बाबीच्या संदर्भानं त्यांना मार्गदर्शन करू शकतो. आणि मग आपल्या सगळ्या विषयात म्हणजे फायनान्शियल गणितात हे सगळं बसलं तर मग आपल्याला निर्णय घेणं सोपं होऊ शकतं. सो ज्यांना नीट P G B D S झाल्यानंतर नीट पी जी एक्झाम दिली आहे, एम डी एसला ॲडमिशन घ्यायचं आहे, असे जेही विद्यार्थी असेल त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी निश्चितपणे आमच्या छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिसला व्हिजिट करा, प्रत्यक्ष माझ्याशी भेटा आणि निश्चितपणे एम डी एसच्या ॲडमिशनसाठी आम्ही तुम्हाला मदत करू शकतो.
आमच्याशी संपर्क करण्यासाठीचा ॲड्रेस आणि आमचं डिटेल, मोबाईल नंबर वगैरे सगळं या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतो. बऱ्याचदा ते डिस्क्रिप्शन बॉक्स काही मुलांना कळत नाही, म्हणून मी नंबर पण या ठिकाणी शेअर करतो. चौऱ्याण्णव एक्क्याऐंशी बारा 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 या नंबरला आपण संपर्क करा. व्हॉट्सअपला हाय पाठवा, तुम्हाला ऑफिसचा ॲड्रेस ॲटो रिप्लायमध्ये येईल. तिथं मोबाईल नंबरसुद्धा असतील इतर, त्याच्यावर तुम्हाला संपर्क करून आमच्यापर्यंत पोहोचता येईल. सो एक महत्त्वाचा अपडेट आहे, कारण एम डी एससाठी बऱ्याच पालकांची विचारणा आहे. ऑलरेडी एका विद्यार्थ्याचं आपण ॲडमिशन आता फायनल केलेलं आहे एम पीसाठी. सो तुमच्यापैकी अजून कोणाला काही गरज असेल, त्यांना वाटतं की आपण ही मदत घेऊन आपला प्रवेश फायनल करावा, तर निश्चितपणे तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.